नमस्कार युट्यूब फॅमिली, तर Mhada Mumbai Lottery 2024साठी अर्ज विक्री स्वीकृतीस मुदतवाढ भेटेल का? 2 दिवसातच म्हाडाचे सोडतीचे जे ॲप आहे ते मंदावले आहे आणि आत्तापर्यंत या 3 दिवसामध्ये अनामत रकमेसह 1000 अर्ज सादर. तर काय आहे अपडेट, चला पाहूया आपण सविस्तर माहिती. म्हाडाच्या मुंबई मंडळाच्या 2030 घरांसाठी अर्ज विक्री स्वीकृती सुरू होऊन 2 दिवस होत नाही तोच म्हाडाच्या सोडतीचे ॲप मंदावले आहे. नोंदणी करताना, ऑनलाईन कागदपत्रे जमा करताना आणि कागदपत्रांच्या पडताळणीत अडथळे येत असून त्यासाठी बराच मोठा कालावधी लागत आहे आणि त्यामुळे इच्छुक अर्जदार संतप्त झाले आहेत. मुळात अर्ज भरण्यासाठी यंदा केवळ 26 दिवसांचाच कालावधी असून ॲपबाबत अनेक तक्रारी म्हाडा प्राधिकरणासह मुंबई मंडळाकडे येत आहेत. ताडदेव, वरळी, वडाळा, दादर, पवई, विक्रोळी, गोरेगाव, बोरिवली आदी ठिकाणच्या 2030 घरांच्या सोडतीसाठी शुक्रवारपासून अर्ज विक्री स्वीकृतीची प्रक्रिया सुरू झाली आहे. 9 ऑगस्टला दुपारी 12 वाजल्यापासून ही प्रक्रिया सुरू झाली असून 3 दिवसात अनामत रकमेसह 1000 अर्ज सादर झाले. तर 3 दिवसात 1000 अर्ज सादर झाले ही जी संख्या आहे ती कमी मानली जात आहे. मुळात यंदा अत्यल्प आणि अल्पगटातील घरे जी आहेत ती प्रचंड महाग असल्याने इच्छुकांकडून सोडतीकडे पाठ फिरवली जाण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे आणि त्यातच जे इच्छुक अर्ज भरण्यासाठी पुढे येत आहेत त्यांना तांत्रिक अडचणीचा सामना करावा लागत आहे. सोडतीचे जे ॲप आहे ते अत्यंत संथगतीने सुरू असल्याने नोंदणी आणि अर्ज भरून अर्ज सादर करण्याची जी प्रक्रिया आहे ती मंदावली आहे. अर्ज विक्री स्वीकृतीसाठी प्रत्येक मंडळाकडून किमान 45 दिवसाचा कालावधी दिला जातो. असे असताना यावेळी मुंबई मंडळाने केवळ 26 दिवसांचाच कालावधी दिला आहे. इतक्या कमी कालावधीत कागदपत्रे कशी जमा करायची, अनामत रक्कम कशी जुळवायची असा प्रश्न अनेकांसमोर असताना त्यात आता ॲपमधील तांत्रिक अडचणींना इच्छुकांना सामोरे जावे लागत आहे. या अडचणी अशाच राहिल्यास 4 सप्टेंबरपर्यंत अर्ज कसा भरायचा असा प्रश्न इच्छुकांकडून विचारला जात आहे. त्यामुळे ॲपमधील तांत्रिक अडचणी तात्काळ दूर कराव्यात, अन्यथा अर्ज विक्री स्वीकृतीस मुदतवाढ द्यावी अशीही मागणी इच्छुकांकडून करण्यात येत आहे. उत्पन्नाचे प्रमाणपत्र, आधार कार्ड, पॅन कार्डची पडताळणी विलंबाने होत असल्याने नोंदणी आणि अर्ज भरण्यासाठी वेळ लागत असल्याचे चित्र आहे. याविषयी मुंबई मंडळाच्या संबंधित अधिकाऱ्यांना विचारले असता त्यांनी ॲपमध्ये काही तांत्रिक अडचणी असल्याचे मान्य केले आहे.
मात्र कागदपत्रांची काटेकोर पडताळणी व्हावी यासाठी ॲपमध्ये काही बदल केले आहेत. त्यापूर्वी उत्पन्नाच्या माहितीसह इतर माहिती चुकीची देत म्हाडाची फसवणूक करण्याचा प्रयत्न झाला आहे आणि त्यासाठी आम्ही काही बदल केले असून या बदलानुसार कागदपत्र पडताळणी होत आहे. अशावेळी नावात किंवा इतर माहितीत काही तफावत असल्यास पडताळणीसाठी विलंब होत असल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले. कागदपत्रांची पडताळणी वेगाने व्हावी यासाठी आवश्यक ते बदल ॲपमध्ये करून घेण्याचे काम सुरू असल्याचेही त्यांनी सांगितले. तर अर्ज विक्री स्वीकृतीस मुदतवाढ देणार का, यावर हा निर्णय म्हाडा उपाध्यक्षांचा असेल असे त्यांनी स्पष्ट केले. तर मुदतवाढ देणार का नाही हे निश्चित नाही आहे, परंतु मला तरी वाटते की मुदतवाढ भेटेल. तुम्हाला काय वाटते नक्की मला सांगा. तर हीच अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.